जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेलो आता Vashi market ला, किराणा मार्केटला, APMC. तर इथे कशासाठी आलो तर तुम्ही आता मी तुम्हाला पुढे सांगतो. तर इथे माझ्यासोबत आहे माझा मित्र गीतेश. तर ह्याच्या घरी ह्याच्या भावाचं लग्न आहे. तर लग्न आता गाव साईडला म्हटल्यावर घरीच लग्न करतात ना.
हो.
तर आता लग्नासाठी जे काही जेवण वगैरे लागणार आहे त्यासाठी आम्ही किराणा माल आणायला इथे वाशीला आलो आहे. तर गीतेश, आपण आता काय काय घेणार आहे इथून?
आता सगळं किराणा माल जेवढा लागणार आहे तेवढा लग्नाला.
तरी गहू, तांदूळ घरचेच आहे मग.
तांदूळ वगैरे घरचेच असतात आमचे ते, डाळ, तेल वगैरे जे बाकीचे सामान.
ओके, तरी मी आता व्हिडिओ का बनवतो, जेणेकरून आता Vashi market ला या सामानात आम्ही घेणार आहे त्याचं प्राईस काय, म्हणजे तेल किती, काय प्राईस आहे वगैरे तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये कळेल. आणि आम्ही किती किलो सामान घेणार आहे त्याची प्राईस वगैरे किती होणार तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. तरी कितीचं सामान होईल आपलं आज अंदाजे?
20-25 हजार.
20-25 हजार एवढं घ्यायचं आहे?
हो.
ठीक आहे, चला मंडळी, तुम्ही पण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि वस्तूंच्या काय काय किमती आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. आमच्याबरोबर अजून माझे दोन मित्र आहेत, एक गणेश आणि सागर म्हणून आहे. ते आता कॅमेऱ्यासमोर यायला लास्ट आहेत, मी तुम्हाला त्यांची ओळख करून देतो. हे बघा, हे जे गॉगल लावलाय ना तो सागर आणि हा आहे तो गण्या. हे बघा, आता इथे आलो ना आम्ही फोर व्हीलरने आलो, तर इथे आता जागा रिकामी दिसते ना. हे बघा, ही गाडी आता आम्हाला तिकडे लावायची. इथे पार्किंगचा लोचा आहे तसा. हे बघा, आपण आता इथे Vashi APMC मार्केटला, हे किराणा मार्केट आहे सगळं. इथे तुम्हाला काजू, गहू, तांदूळ, ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं मिळतील. चॉकलेट, परत वेफर्स वगैरे काय आपले सकाळचे. बघा इथेच आता स्टार्टिंगला आहे. बघा, बघूया आपण आता कोणत्या दुकानात येतं. आमच्याकडे असं काय असं ओळखीचं स्पेशली असं कोणतं दुकान नाही आहे ज्या दुकानात स्वस्त असेल, जेणेकरून बहुतेक माल सगळीकडे सेम भावच असेल. हे बघा, आता इथे स्नॅक्सचे पदार्थ मिळतात, स्नॅक्स मिळतात इथे. बघू आता, ठीक आहे, बघूया आता. सागर चल लवकर. इथे सागरच्या ओळखीचा कोण दुकानवाला आहे? सागर कोण ओळखीचा तुझ्या? ओके, मिरच्या वगैरे आहेत तशा. आम्ही आता मसाला बनवला, पण आम्ही मस्जिदला घेतलं सगळं मिरच्या वगैरे. तिकडे वाशीपेक्षा मला स्वस्त वाटल्या. ठीक आहे, आता कोणत्या दुकानात जायचं ते बघूया आणि काय काय भाव आहे ते मी तुम्हाला सगळं सांगतो. इथे आतमध्ये एंट्री केल्या गेल्या कुबेर एंटरप्राइजेस. आपण आता यांच्या दुकानात आलोय. आता हे सामान घेतात, बघूया काय काय आहे आणि आपण पण सामानाचे भाव काढूया. इथे तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रुट्स आहेत आणि इथे ज्वारी 1 2 3 3 प्रकारची आहे, ही बारीक आहे. सामानाची लिस्ट दाखवतोय, सांगतोय म्हणजे बघा एवढं सामान आहे, तो लिहितोय. तोपर्यंत आपण यांच्याकडे काय काय आहे, लसूण पण आहे, मिरची,
आणि ती मसाला वेलची असते ना, 100 ग्रॅम.
मका, चवळी, खोबरा.
तेज पत्ता 100 ग्रॅम.
आता आपण यांना एक एक जरा आपल्याला जे डेली आपल्या घरी लागतात ना किचन, त्या साहित्यांचे आपण प्राइस विचारूया.
हा मसाला आहे का?
तूर डाळ 10 किलो, मूग डाळ 5 किलो, कोकणी मसाला 2 किलो, कढी मसाला.
एवढा साहित्य घेतोय तोपर्यंत आपण यांना प्राइस विचारूया. तर इथे आता आपण सांगितलेल्या सामानांची लिस्ट बनवत आहेत, तोपर्यंत आपण हे बघा आता हे खोबरं आहे, हे कसं किलो आहे? 240. हे 250 आणि हे 270. तर आता शेंगदाणे, शेंगदाण्याची काय प्राइस आहे?
108 रुपये.
108. कोणते हे वाले कसे आहेत?
पहिले पहिले फर्स्ट नंबर. हां, दाखवते.
हे 128, 136, 144 आणि हे 148.
128, 136, 144 आणि 148.
म्हणजे याच्यात काय फरक आहे? पण टेस्टमध्ये फरक आहे काय?
ते चवीला फरक असतो.
ओके. आणि ते साबुदाणे पाहू शकता. साबुदाणे कसे आहे?
साबुदाणे 76 रुपये, 80 रुपये, बारीक 84 रुपये,
हे 76 आणि हे बारीक 84 रुपये. आणि पोहे
पोहे 56 रुपये, 60 रुपये, 68 रुपये.
60 रुपये आणि हे 64,
नाही, तो 68 आहे.
हा 68.
हां, आणि ही पात्र पोहे चिवड्याचे.
चिवड्याचे पोहे. ओके. आता आपल्याला घरी जेवणाला जास्त करून डाळी लागतात, तर डाळीचे भाव आपल्याला थोडे सांगा व्यवस्थित. ही कोणती डाळ आहे?
ती नाही, त्या वरची 2 नंबरची घ्या.
ही ही अच्छा, ही कोणती आहे?
ती नाही, इकडची इकडची इकडची. हां, ती घरी खायला चालेल चांगली.
तूर डाळ ना?
हां, तूर डाळ 120, 128, 148, 156.
काय प्राइस आहे हिची? 120, 128, 148, 156. आता प्राइस कमी झाल्यात का डाळीच्या? पहिल्या महाग होत्या.
पहिले ना भरपूर महाग होता.
ओके. आता ही मूग डाळ बरोबर, ही कशी आहे?
हां, ती 116 रुपये, 120, 128, 136.
116 रुपये, 120, 128, 136. आणि ह्याच्यात आपला कलर फरक दिसतो आणि प्राइसमध्ये पण फरक आहे, साईजमध्ये फरक आहे म्हणून त्या प्राइसमध्ये फरक आहे का?
तर साईज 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 आहे, साईजमध्ये फरक आहे.
ओके. आणि आता ही कोणती डाळ आहे?
ती मसूरची डाळ 84, 88, 92, 96.
मसूर डाळ. ही कशी? 84, 88, 92, 96. आणि हा काय असा चुरा आहे काय?
ते तुकडा आहे.
तुकडा, तुकडा डाळ तो पण घेतात काय?
तुकडा तो मसूर डाळ. हां, तो पण येणार.
तो कसा आहे?
तो 76 रुपये.
76 रुपये किलो. ओके. आणि आता ही चणा डाळ बघा, 84 रुपये, 88, ही 92, 96.
हो, 84, 88, ते 92 आणि 96.
अच्छा, या डाळीला काय म्हणतात मी विसरलो.
ते मुगाची सालवाली डाळ.
अच्छा, मुगाच्या साळीची डाळ. ओके, ठीक आहे, राहू दे.
हो
आता हे उडीद डाळ आहे ना, ही कशी आहे?
हो, 108, 112, 120, 128, हे 148.
108 रुपये किलो, 112, 120, 128, 148 रुपये. ओके. बघा इथे मटकी आहे, मटकी
मटकी 90, 96, 128 आणि 136.
90, 96, 128, 136. ओके. हा वाटाणा, चणे, चणे कसे?
चणे 76, 80, 88, 92.
76, 80, 88, 92.
ओके. आणि ही मूग डाळ, अख्खे मूग कसे आहे ती?
मूग अख्खे. हो. 108 रुपये.
108, 112, 136, 140.
नंतर 112, 136, 140.
आणि हे काळे गावठी आहेत ना?
ते हे उडद आहे.
उडीद हे कसं आहे?
उडीद 120 रुपये.
120 रुपये. Thank you, तुम्ही प्राईस सांगताय त्याबद्दल. अजून तरी काय गर्दी नाही आहे, गर्दी नाही म्हणून मी पण तुम्हाला विचारून घेतोय. आता हे सफेद वाटाणे कसे?
60 रुपये.
60 रुपये. हे 68, हे 76, 88.
68, 76, 88.
आणि हे राजवाडी ना, काय म्हणतात त्याला?
नाही, ते राजमा.
राजमा. हे कसे?
हो, ते 128.
128 रुपये किलो. हे छोले ना, बारीक छोले, हे कसे?
हो. डायरेक्ट 96 रुपये.
96.
100 रुपये.
हे वाले थोडे मोठे आहेत, 136.
136.
आणि हे 148.
ते 148. ते पण भरपूर कमी झाले चणे पण.
चणे पण कमी झाले भरपूर.
काबुली चणे.
ओके. आता हे कसे? हे काय हिरवा वाटाणा, हे कसे?
हिरवा वाटाणा. ती 108 रुपये.
108 रुपये, 136, 148, 168.
136 रुपये. 148, 168.
आणि हे काळे वाटाणे
काळे वाटाणे 96 आणि 128.
96 आणि 128. ओके. ते चवळी आहे, चवळी कशी सर?
96, 120 आणि 148.
96 रुपये किलो, 120, 148, 180. ओके. आणि फॉर्च्यूनचं कसं पडतो?
21.5.
21.5, 13 kilo.
13 kilo.
Okay, thank you. इथे ही लसूण दिसते, ही कशी आहे किलो?
200 रुपये.
200 रुपये मोठी. आणि ही 120 रुपये किलो.
120 रुपये.
आणि बाकी या मिरच्यांचा काय भाव आहे? ही कशी आहे?
200 रुपये.
300, 200 रुपये किलो.
200.
कोणती आहे ही?
लवंगी.
लवंगी. ही देठ काढलेली आहे.
ही डेटा काढले.
ही पांडा, ही कशी आहे?
ही पांडी. ही 180 रुपये.
180 रुपये. ही वाली, ही कोणती आहे?
200 रुपये. बेडकी.
बेडगी मिरची. ही वाली
तो पण डेटा काढले.
देठ काढलेली आहे. आणि ही ह्याला काय म्हणतात?
रेशम पट्टी.
रेशमपट्टी. ही कशी आहे?
400 रुपये.
400 रुपये किलो. आणि हळकुंड कसं आहे ते?
280 रुपये.
किती?
280.
280 रुपये हळकुंड. ओके, ठीक आहे. आपल्याला घरी जेवढं लागतं साहित्य तेवढं मी विचारलेलं आहे. तिथे तुमच्या दुकानात यायचं असेल तर तुमच्या दुकानाचं नाव काय? आणि कुबेर एंटरप्राइजेस.
कुबेर एंटरप्राइज.
आणि कसं यायचं इथे वाशी स्टेशनला उतरल्यावर?
वाशी स्टेशनला उतऱ्यावर कोणाला पण विचारणार ना, दाना बंदर गेट नंबर 4.
दानाबंद, Gate number 4. Okay. हे बघा, इथे यांच्याकडे ड्रायफ्रुट्स पण आहेत. काजूचा काय भाव आहे?
880.
880. वेगवेगळे आहेत काय? आणि बदाम 860 रुपये.
बदाम 860.
आणि मनुके
मनुके 360.
360. म्हणजे जसे वेगवेगळे प्राईस आहेत. तिथे बघा, ते तुकडा काजू पण आहे. हा कसा आहे तुकडा?
तो 880.
580. आणि आपल्याकडे गहू काय स्टार्टिंग आहे?
35 रुपये स्टार्ट.
35 ते स्टार्ट, एंड कधी आहे?
तुम्हाला जसं पाहिजे तसं.
65, 80 जसं पाहिजे तसं.
ओके, म्हणजे 35 ते 100 पर्यंत गहू आहेत. आणि तांदूळ कसे आहेत?
तांदूळ 40 पासून स्टार्ट आहे.
40 पासून आहे. ते बघा तिथे ठेवलेत आपण तांदूळ. बाकी आता हा गूळ कसा आहे?
60 रुपये,
60 रुपये किलो. आणि हे काय खडा मसाल्याचं पॅकेट आहे काय? शंकर मसाला, घटक पदार्थ, गरम मसाल्याचं पॅकेट. हे कसं आहे?
150 रुपये.
150. किती आहे? अर्धा किलो, पाव किलो 150 रुपये.
पाव किलो
तर सरजी आता इथे हे गोवर्धनचं घीचा डबा दिसतोय, तो कसा आहे?
720 रुपये.
720 रुपये. किती? अर्धा किलोचा आहे तो? 1 किलो 720 रुपये. आणि हे पर्वत घी कसं आहे?
प्रभात कुठे आहे? प्रभात, प्रभात आहे, प्रभात 680 रुपये.
प्रभात आहे, सॉरी, कोणतं आहे, कसं आहे ते? 680 रुपये किलो. ओके. तर मंडळी हे बघा, आपण एवढं ह्यांच्याकडून साहित्य घेतलं आणि प्राईस आणि नाव पदार्थाचं सगळं लिहिलंय. तर आता हे टोटल एवढे झाले ना, 13,908.
हा दुसरं पण दिलं.
आणि हे पाठीमागे आहे. तर आता तुम्हाला प्रत्येक पदार्थाचे भाव माहिती करून घ्यायचे असतील तर व्हिडिओ पॉज करा आणि स्क्रीनशॉट पाडून बघा. काय सागर, बरोबर ना?
एकदम बरोबर.
तर इथे हळदीचे काय प्राइस आहे? हळद कशी रुपये किलो आहे?
280 रुपये.
280 रुपये हळद. हे हळकुंड आहे ना? हळद, हळद पावडर, हळद 360 रुपये पावडर.
360 रुपये.
ओके. आता इथे पाहू शकता गणेश आहे, गीतेश आहे. तर आता गीतेशच्या घरी लग्न कार्य येतं, त्यासाठी हे बघा एवढं आपण साहित्य घेतलं. तर ह्याचे टोटल आपले 13 ते 14 हजार रुपये झाले. तुम्ही मगाशी बिल पाहिलं तर कोणत्या पदार्थाचा किती भाव आहे ते तुम्ही आपले व्हिडिओ पॉज करून त्या बिलावर तुम्ही पाहू शकता. मग यावरून तुम्हाला कळलं असेल Vashi APMC मार्केटला म्हणजे डाळ, तांदूळ, गहू, शेंगदाणे, लसूण यांचा काय भाव आहे ते तुम्हाला कळलं असेल. बाकी इथे झालं सगळं साहित्य खरेदी करून?
हो, सगळं आज
सेपरेट आहे.
कसं आहे भाव इथे?
राहिले पण नाही, स्वस्त आहे.
स्वस्त आहे की स्वस्त आहे ना? ठीक आहे, आता आम्ही सामान वगैरे पॅक करतो. मी पण आता व्हिडिओची इथे एंड करून घेतो.
सेटकडून थोडंफार कन्सेशन अजून भेटेल आपल्याला.
कन्सेशन देतील काय? ठीक आहे, ओके. बघा सामान एवढं घेतलं आपण. तर मंडळी आपण बऱ्यापैकी घरी लागणार आहे आपलं तांदूळ, गहू, परत आपल्या डाळी इत्यादी साहित्यांचा मी भाव यांना इकडे विचारले तर तुम्हाला कळलं असेल Vashi market ला, APMC मार्केटला इथे किराणा मालाचे काय भाव आहेत. आणि आता इथे समोर पाठीमागे तो आपला गीतेश मित्र बसला ना, त्यांनी आता ते साहित्य घेतलं, तर त्याची मी लिस्ट तुम्हाला दाखवली, तर ती तुम्ही पॉज करून झूम करून त्या प्राईज आणि काय घेतलं, तांदूळ काय गहू काय वगैरे तुम्ही असेल त्याप्रमाणे बघू शकता किती प्राईज आहे ते. चला तर मग मंडळी हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.